मिरज येथील मालगाव वेस येथे असणारा आदिलशाही काळातील सुमारे 500 वर्षांपूर्वी स्थापन केलेल्या कंबरबस्ती दर्ग्याचा उरूस नुकताच संपन्न झाला. शनिवारी गंधलेपन व रविवारी शब्बे बारात म्हणजेच मोठी रात्र साजरी करण्यात आली. मिरजेतील मीरासाहेब यांच्या उरुसानंतर 20 दिवसांनी हा उरूस साजरा होत असतो. हा कंबरबस्ती दर्गा आदिलशाही काळापासून देखभालीसाठी इनामदार कुटुंबीय यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. गेली 500 वर्षे इनामदार कुटुंबीय या दर्ग्याचे देखभाल व पूजा अर्चा करत आहेत, असे या खाजगी दर्ग्याचे मुजावर ॲडव्होकेट नजीर इनामदार यांनी सांगितले.